Welcome to my new blog. आज आलेलो आहो आपण दिल्ली दरबारमध्ये. आज आपण दिल्ली दरबारमध्ये जेवण करू.
बस झालं एवढं.
हा.
दादा, आम्हाला उशीर झाला होता. आम्ही गेलतो सासरवाडीत, मा सासरा पडला बिमार, त्याच्यामुळं लाईव्ह नाही घेतली, काही नाही. आणि आम्हाला उशीर झाला आणि आम्ही आता म्हटलं घरी एवढं. आता किती वाजले व?
अ, दहा वाजले, दहा.
साडेदहा वाजले, साडेदहा वाजले. त्या कारणानं मग आम्ही घरी आता दुकानं गिकानं सगळे बंद झाले, म्हटलं बाहेरच जेवण करू. आणि आमची फेवरेट हॉटेल आहे
दिल्ली दरबार.
दिल्ली दरबार.
आम्ही क्रॅब्स बी आणलेले आहे. तुम्हाला घरी जा- गेल्यावर तुम्हाला दाखवी ना.
खेकडे खेकडे आणले आम्ही, खेकडे स्क्रॅप म्हणतात इंग्लिशमध्ये, हो का?
हा हा, स्क्रॅप.
हा यार, मग मला येतच नाही, मा पोराला सारं इंग्लिश येते. खेकडे दाखवू का त्यांना? पण थैलीत आहेत, पण त्या थैलीत खेकडे आहे. उद्या खेकड्याची भाजी आहे आता.
मम्मी, मम्मीले दाखवा.
हा, मम्मी झोप.
मम्मीले.
मम्मी काय अंगच टाकलं मम्मीनं आता.
मम्मी,
थंडी सुरू झाली बा. आम्ही फोर व्हीलर ठेवली हिंगण्यात आणि आमची टू व्हीलर घेऊन आलो. इतक्यात दोन किलोमीटरवरच आम्हाला थंडी वाजत जाय. मला नाही वाजत जाय, तुलाच वाजत जाय. मला तर बारा महिने एसीत बी ठेवलं ना तर मला थंडी वाजत नाही, नाही का? हम्म, बर्फातच राहतो मी आता. त्याच्यासाठी लाईव्ह आले नाही आपण. मी घेतली होती गावात लाईव्ह पंधरा वीस मिनटं, उशीर झाला. म्हटलं घरी काय खावा, अंडे अंडे. म्हटलं चला बाहेरच जेवण करावं. रस्त्यानं दिसली आम्हाला दिल्ली दरबार. मग मा पोरगाच्या तोंडाला सुटलं पाणी. मग घेऊन आलो आम्ही दिल्ली दरबारले पोराले. <laughs> आणि पोरगं पहा किती खुश आहे. खुश आहे की नाही श्री?
मी चाललो झोकी खेळायला.
नाही नाही, धोके खेळायला नको, जेवण कर पहिले, आपला ऑर्डर येते.
पण ते हमेशा हालत कोण राहते?
हां,
ते हमेशा हालत कोण राहते?
मला काय माहीत बे. बाय कर आता सगळ्यांनी.
मी द्या थांबा, कॅमेऱ्यावर हात कॅमेरा.
बाय. नाही नाही, बाय बाय बाय. नाही, हां, बाय.